हाय गाईज, आज बनवतो आपण शेकटाच्या फुलाची भाजी. ती कशी बनवतात ती बघूया.
आता हे बघ, फुलं काढून घेऊया आपण. अशी एक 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 ही अशी काढून घ्यायची, अशी काढायची. ह्याला एक शेंग आहे, ती पण अशी तोडून घ्यायची आणि अशी फुलं काढून घेऊया एक एक करून. वास किती छान येते ना फुलांचा सुगंध. खायला पण छान लागते. हे बघ,
हे बघा, मधी मधी हात टाकेल पण.
फुलं काढते मी.
हे बघा, अशी
हे बघ, अशी फुलं नको काढायला. हे बघ, शेंग छोटीशी.
अशीच आपण सर्व फुलं काढून घेऊया आता.
साहित्य लागतं.
आता इथे फुलं आपण काढून मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेली आहेत. तशी इथे आपण त्यात टाकणार सुकट.
आता इथे
इथे कढई ठेवलेली आपण तेल तापवायला, बघू शकता. त्यात आपण टाकणार आहोत आता लसूण.
दोन दोन चमचे तेल टाकलंय,
आता आपण ह्यात काय काय टाकणार आहोत,
तर जिरं टाकणार आहोत.
थोडंसं आपण जिरं टाकूया,
जिरं,
थोडंसं हिंग,
कांदा
त्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया जो आपण चिरून घेतलेला आहे. किती घेतले आहेत कांदे?
दोन मिडियम घेतले,
दोन मीडियम कांदे आपण चिरून घेतलेले आहेत.
कारण ह्याला कांदा जास्त लागतो. ती फुलं खूप आळतात ना वाफ आल्यावर त्याची.
कांदा आपण पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे ना,
नाही, एकदम नाही, अर्धा शिजवून घ्यायचा.
अर्धा आपण कांदा शिजवून घेऊया आता.
हळद,
त्यात टाकतो थोडीशी हळद, ते आपण एकत्र केलेले. आता कांद्याला अर्धा शिजवून देऊया आपण. आता आपला कांदा अर्धा शिजलेला आहे. आता आपण त्यात टाकतो टोमॅटो.
आता आपण सुकट घेते.
आता आपण त्यात टाकतोय सुकट.
हे धुवून घेतले दोन पाण्याने स्वच्छ साफ करून.
आता आपण त्यात काय टाकणार?
आता टाकू ना जरा हे सुकट परतवून घेते व्यवस्थित, म्हणजे भाजीला वास नाही मारणार जास्त. चांगले परतवले की तिखट घालून
त्यात टाकलंय तिखट घरचा मसाला
पाऊण चमचा.
पाऊण चमचा.
आता फुलं घालूया.
इथे आता आपण एकत्र करून घेतोय सर्व जेवढं आपण टाकून घेतलेलं आहे त्यात. आता आपण काय टाकणार?
थोडंसंच पाणी टाकतो आणि झाकण ठेवूया दोन तीन मिनटं.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण ठेवूया झाकण दोन ते तीन मिनिटासाठी आणि झाकणावर ठेवते थोडंसं पाणी. आता आपण झाकण काढून घेतोय.
आता आपण त्यात टाकतोय ओलं खोबरं
हे दोन चमचे मीठ,
आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि एकत्र आपण करून घेऊया.
हे पाणी आहे ना वाफेचं, हे घालते त्यात आणि आता शिजून घ्या आणि वरती पाणी ठेवूया. आता मधी मधी ढवळू,
आता इथे पाणी ठेवतोय आपण आणि मध्ये मध्ये ढवळून घेऊया.
मधी मधी ढवळायची.
हे बघ, इथे तर आपली भाजी शिजलेली आहे ना,
हो हो शिजली. पालेभाजीपेक्षा थोडी जास्त शिजवायची. मस्त छान वास.
इथे तर आपली भाजी शिजलेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, कोथिंबीर घालायची.
Thank you.